श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. आनंद झाल्यावर हसत बसणं आणि दुःख झाल्यावर रडत बसणं, ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात आनंद आणि दुःख हे येतच असतं, परंतु हसणं आणि रडणं केवळ प्रत्यक्षात जो प्रसंग असेल त्या प्रसंगानुसार आपल्याला बघा व्यक्त व्हावं लागतं. ज्याप्रमाणे आनंदात हसणं आणि दुःखात रडणं या नैसर्गिक गोष्टी आहेत. ज्याप्रमाणे कोणीही बघा प्रत्यक्ष भावना ज्या व्यक्त करायच्या असतात त्या बरोबर व्यक्त होत असतात. मनातल्या मनात दुःख कोंडल्याने शेवटी आपल्या शरीराला त्रास होत असतो, बरोबर की नाही? ज्या वेळेला आपल्याला दुःख होतं त्यावेळेला जर आपण कोणाला आपलं दुःख जर सांगितलं नाही आणि शेवटी बघा आपण आपलंच दुःख मनातल्या मनात ठेवत राहिलो ना, शेवटी आपल्याला त्रास होतो. मग आनंद झाल्यावर हसणं हे आनंदाचं आणि समाधानाचं एक प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपला मुलगा आपली मुलगी एखाद्या परीक्षेमध्ये पास झाली, आपल्याला किती आनंद होतो. किंवा बघा प्रत्यक्षात आपला मुलगा किंवा मुलगी ज्याप्रमाणे एखादा करिअर असेल त्या करिअरमध्ये बघा प्रत्यक्षात नाव कमावलं, त्यावेळेला आपल्याला किती आनंद होत असतो. मग त्याचप्रमाणे दुःखसुद्धा आपल्याला पाहायला मिळत असतं. केव्हा? ज्या वेळेला आपली मुलगी किंवा आपला मुलगा बघा परीक्षेत नापास होतो. ज्या वेळेला पास होतो त्यावेळेला बघा माझ्या मुलीनी माझ्या मुलांनी खूप प्रयत्न केले होते, खूप त्रास सहन केला होता, चांगले मार्क मिळाले. परंतु ज्या वेळेला नापास झाले त्यावेळेला आपण दोष देत बसलो की नाही? प्रत्येकाला दोष दिले की नाही? कारण का दुःख पण झालं आणि त्याचबरोबर राग सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं.
ज्याप्रमाणे दुःख झाल्यावर रडत बसणं, आपल्या आयुष्यामध्ये अशी एक व्यक्ती असते जी आपल्याला सुखदुःखामध्ये बघा आपल्याला साथ देत असते. ज्या वेळेला आपले चांगले दिवस असायचे त्यावेळेला ती व्यक्तीसुद्धा आपल्यासोबत असायची, परंतु ज्या वेळेला दुःख यायचे तेव्हा ती व्यक्तीसुद्धा आपल्यासोबत असायची. आणि तीच व्यक्ती जेव्हा आपल्यामधून निघून जाते ना, त्यावेळेला आपल्याला खूप दुःख होतं, बरोबर की नाही? मग या दुःखातून बाहेर पडण्यासाठी आपल्या भावना व्यक्त करण्याचा एक मार्ग, आपल्यामधला जो ताण आहे तो ताण कसा कमी होईल? बघा, जी व्यक्ती रडत नाही ना, किती दुःख झालं परंतु ती व्यक्ती ज्या वेळेला मन मोकळेपणाने रडत नाही तोपर्यंत ती व्यक्ती शरीराला त्रास देत असते, लक्षात ठेवा. आणि जी व्यक्ती प्रत्यक्षात रडत बसते ना, ती बघा मनातून प्रत्यक्षपणे हलकी होत असते. आता विचार करा, प्रत्यक्षात प्रत्येकाला आनंद आहे, प्रत्येकाला दुःख आहे, सुख आहे, हसणं आहे, रडणं आहे. मग आयुष्यात आपल्याला असं जगायचं आहे की कोणाच्याही वाट्याला दुःख येता कामा नये. प्रत्येकाच्या वाट्याला दुःख आहेतच, सुख सुद्धा आहेत, परंतु सुख आणि दुःख मिळून जो आयुष्य जगत असतो ना तोच खरा. परंतु एखाद्याच्या प्रसंगाला ज्यावेळी बघा आपण सर्वजण रडतायत आणि आपण जर तिथे जाऊन हसत बसलो तर लोक आपल्यावर हसतील. कारण आनंद झाल्यावर आपण त्यांच्यामध्ये हसत बसणं चांगली गोष्ट आहे, दुःख झाल्यावर रडत बसणं ही सुद्धा चांगली गोष्ट आहे, कारण का लोक आपल्याला हसता कामा नये. आणि तिथे जर सर्वजण बघा हसतायत आणि तिथे जर आपण रडत बसलो तर लोक सर्वजण आपल्याकडे पाहतील. आणि ज्या वेळेला सर्वजण रडत असतील आणि त्यावेळेला जर आपण हसत बसलो तर लोकसुद्धा आपल्याकडेच पाहतील. म्हणून मन मोकळेपणाने जगलं पाहिजे. आनंदात हसायचं, दुःखात रडायचं, परंतु आपल्या भावना ज्या असतात ना, मनातल्या भावना, या कधी दाबून ठेवायच्या नाही. मनातल्या मनात दुःख कधी कोंडून ठेवायचं नाहीये. जे प्रत्यक्षपणे आपण मन मोकळेपणाने आयुष्य जगू शकतो.
आनंद आणि दुःख या दोन्ही भावनांचा निचरा होणं महत्त्वाचं आहे. मनात भावना दाबून ठेवल्याने शरीरावर वाईट परिणाम होतो आणि जर आपण त्या मोकळ्या केल्या तर बघा मन शांत होतं. आयुष्य हे सुखदुःखाचं मिश्रण आहे. या दोन्ही भावनांचा अनुभव जर आपण घेतला तर जीवन आपल्याला कळलं हे आपल्याला नक्कीच समजेल. म्हणून सुखात अनेक लोक बघा आपल्या आजूबाजूची जी लोकं असतात सहभागी होत असतात, पण दुःखात जो तुमची साथ देत असतो ना तोच खरा मित्र. एका गावात मस्त समर्थाने एक सुंदर बोध दिलेला आहे. एक खूप हळवा माणूस राहायचा. त्याला प्रत्येक गोष्टीत आनंद वाटायचा. कुठलीही गोष्ट असू दे, परंतु त्याच्या वाटेला ती गोष्ट ही आनंदाची वाटायची आणि तो लगेच हसायचा. पण जेव्हा त्याला कोणतेही दुःख यायचे ना तेव्हा तो खूप रडायचा आणि कोणाशीच बोलायच नव्हता. बघा, ज्या वेळेला दुःख यायचे ना तेव्हा कोणाशीच बोलत नसायचा. त्यामुळे तो नेहमी एकाकी आणि उदास राहायचा. एक दिवस त्याला एका व्यक्तीने सांगितले, जर तू तुझ्या भावना दाबून ठेवल्यास तर मन दुःखी होईल. आनंद आणि दुःख दोन्ही भावनांचा स्वीकार कर. त्या व्यक्तीच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तो माणूस त्याच्या भावना मोकळ्या करू लागला. जेव्हा त्याला आनंद व्हायचा तेव्हा तो मन मोकळेपणाने हसायचा, पण जेव्हा त्याला दुःख व्हायचे तेव्हा तो रडायचा आणि आपल्या भावना व्यक्त करायचा. कालांतराने त्याला जाणवलं की भावना मोकळ्या केल्याने मन हलकं होतं आणि तो शेवटी बघा आनंदी आणि समाधानी राहू लागला. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने भावना व्यक्त करता आलं पाहिजे, केलं गेलं पाहिजे आणि त्यांचा स्वीकार करणं खूप गरजेचं आहे. आपण आनंद आपल्या बघा जीवनामध्ये प्रत्येक दिवस हा सुखाचा येवो आपण असं बोलत असतो, परंतु दुःखाचा जरी दिवस आला तरी त्याला तू स्वीकारणं गरजेचंच आहे. कारण कुठलाही क्षण सांगून येत नाहीये, त्याला स्वीकारणं गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने बघा आपल्याला तिथे उभं राहणं गरजेचं आहे. कारण जेणेकरून आपलं सुखी आणि निरोगी जीवन याचप्रमाणे आपण आपलं आयुष्य जगू शकू.
म्हणून सर्वांनी विचार केला पाहिजे की आपल्या बाबतीत सुद्धा अनेक प्रसंग येत असतात. कोणाच्या वाटेला सुख येतात, कोणाच्या वाटेला दुःख येतात, परंतु ज्या ज्या वेळेला सुख येतील त्या त्या वेळेला सुद्धा आपली उपस्थिती दाखवणं गरजेचं आहे. आणि ज्या ज्या वेळेला दुःख बघा कोणाच्याही जरी वाटेला जरी आलं तिथे सुद्धा आपली उपस्थिती ही नक्कीच असणं गरजेचं आहे. कारण जर आपण एखाद्याच्या सुखदुःखाला जर गेलो तर समोरची व्यक्ती आपल्या सुखदुःखाला नक्कीच हजर राहील. म्हणून कुठल्याही प्रश्नाचं सार्थक करायचं असेल, जो प्रश्न आपल्याला पडलेला आहे त्याचं उत्तर एकच आहे, ते म्हणजे आनंद झाल्यावर हसणं आणि दुःख झाल्यावर रडत बसणं. याचप्रमाणे आपल्या आयुष्यात सुखदुःख जरी किती आले तरी प्रत्यक्षात दुःख आणि सुख, आनंद आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलं तर आपल्या चेहऱ्यावर हसू आणि आपल्या चेहऱ्यावर रडणू, त्याचप्रमाणे मन मोकळेपणाने आयुष्य आपल्याला जगता यायला हवं. जय जय रघुवीर समर्थ.